बाबा, रात्री जी गाय वाघाने हल्ला केला, ते गाय गेली, त्यावेळी तुम्ही इथंच झोपलेला होता, तुमच्या शेजारीच होती.
हां हां.
काय तुम्हाला आवाज आला, काय सांगाल तुम्ही?
अशी खडखड आणि तो गाय ज्या गायला धरलं ना त्यानं हा हा असं केलं, रिकली गाय.
हं. हां हां हां
आणि मग या आरडाओरडा केल्यावर मग ही मंडळी बाहेर आली.
हं. हां, सगळी तुम्हाला दिसत ना, तुम्ही फक्त त्या आवाजावरती हे केलं.
हां, आवाजावर मी ते हाडहाड केलं, मोठ्याने किकाळलो आणि ते गायने जसं हंबाडा फोडला ना तसं मी जरा घाबरलोच आणि तोंडावर गुलेट घेऊन पुन्हा मी आरडाओरडा केला.
हां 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 हां, म्हणजे तुम्हाला लक्षात आलं तुमच्या वाघच आहे म्हणून.
हां हां, वाघाचे म्हणून हाड हाड हाड, काय रे काय रे.
हां हां, जोरजोरात आरडाओरडा केला, म्हणजे आजूबाजूचे सगळे आले.
हां हां हां,
हां
सगळे आले.
हां, त्या गाईचा मग आ, काय म्हणजे तुम्हाला का कसा आवाज आला काय?
गायचा ना असं जोरात कळण्याचा आवाज आला, असं ओढलं ना त्यांनी, असं फारकून तिचा अ अ असा आवाज आला तिचा त्या गायचा.
हां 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 हं. बरं,
त्याच्या मी इकडं आडच राहिलो.
तुम्हाला तर दिसत नाही, पण तुम्हाला ते लक्षात आलं तुमच्या.
लक्षात आलं का ऐकून होतो ना वाघ येतात जातात, तो म्हणून या लय आरडाओरडा केला.
हां हां हां, मग आ त्यामुळं आजूबाजू सगळे आले.
हां, ते सगळे
हां, नाहीतर त्याने ती एक गाई तिच्यावर हल्ला केला, बाकी शेजारचेच जनावर होते त्यांच्यावर पण हल्ला केला असता.
केला असताना आणि ते ग जनावर आहेत ना ते असे नाचायची आणि हा आणि पाय वाजायचं दलाक दलाक.
हो, सगळी. हां हां हां, ते सगळं तुम्ही ऐकत होते, मग तुम्हाला पण भीती वाटली असेल.
हां, लई मी सांगतो ना, हो का ये ना असं तोंडावर घेतलं पण धाकधूक झाली ना फार, जसं काय हां जसं काय खाट्याच्या खाली इकडं पडावा असं झालं.
हां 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 हां, तुमच्याकडे येतात काय तर तुम्हाला दिसत नाही. हां, असं झालं होतं.
हां,
म्हणजे तुम्हाला भीतीने एकदम.
बिचारं फार जिहार केलं मला, लय फार अखेरा झोपलाय आणि सारखं जर डोळे गेलं ना सारखं पाणी
हां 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 हां,
धाकधूक धाकधूक.
मग तुमच्या आवाजाने लोक आल्यावर मग तुम्हाला जरा बरं वाटलं, म्हणजे धीर आला असेल.
हां मग हां, हे आल्यावर त्यावेळेस अशोक अशोकच्या मंडळी, हा सतीश खोकला, तो इजे खोकला, त्याची मंडळी.
हां, त्यावेळी कोण कोण आलं? हां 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 हां, म्हणजे सगळे आले त्यावेळी तुम्हाला जरा ब बरं वाटलं.
हां हां, बरं वाटलं मला.
मग
बरं नाही जरासं बाबा मंडळी जमल्यात आता काय आपल्याला विशेष घ्यावं नाही.
हां, भीती नाही. हां, मग तुमचं आता हे असं होऊ नये म्हणून सरकारकडे काय मागणी आहे?
सरकार का मागणी हेच बा असं याची भरपाई आणि पिंजरा वगैरे देऊन संरक्षण.
हं. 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 हं.
मी आता इथं झोपते.
हां हां.
हां, मला सुद्धा संरक्षण हा जरा असलं पिंजरा तर वाघ येऊ शकत नाही.
हां हां. येऊ शकत नाही. हां.
बरं, घरात झोपायला आहे ना, मला साहेब गडगडी लगेच लागेल आणि मला पाय मोडल्यामुळं मला उभ्याने चालता नाही येत.
हं. हां. हं. हं.
आणि हे सांग, माझं कोणीच नाही,
मग तुमच्या अगदी शेजारीच तिथं वाघ होता म्हणजे एकदम.
हा.
माझं कोणीच नाही.
हं.
बरं, घरामध्ये मंडळी झोपलेली मला संरक्षण करतात, आंघोळ जेवण खावण सगळं व्यवस्थित.
हं. हं. हां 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 हां.
हं. हा सतीच आहे ना, काय जात आहे आता हा त्याला पाहतोय.
हं. हो हो.
माणूस नाही.
हं.
तू याच्यातच टाकून घेऊन जा.
अहो, हे संरक्षण म्हणून
हं.
मला घरात झोपा घालतात, पण मी जात नाही.
हं. हं. हं.
का लगेच लागती लागती.
हां हां. हं. मग तुम्हाला पण इथं भीती वाटत नाही का, तुम्ही बाहेर झोपता मग?
हा भीती लई दर्जो भीती म्हणजे कसं का ऐकून आहे ना, आमच्या ठिकाणी वाघ आला, आमच्या ठिकाणी वाघ आला.
हां. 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 पण आज आपल्या घरापाशीच आला म्हणजे पहिल्यांदा घडलं का तुमच्या का आयुष्यात?
हा. हा, पहिल्यांदा.
हां.
एक पिंजऱ्यात
आता येत जात असतील बरं का, पण हे रात्रीचं आहे ना
हं, हं.
अडीच
पहिल्यांदाच.
हे सगळे जनावरं वगैरे उ उ- उड्या मारत होते वगैरे असं.
हा, लई हे जनावर आहे ना माझ्या
हां. हां.
एक पाय बाहेर, एक पाय.
टांटाला आणि तो विजू खोकलेला मग ह्या बाजूला आहे ना तो सुद्धा नाचायला लागली.
हां. हां.
एका गायच्या गळ्यात घुंगरू आहे ना, तो सुद्धा खणाखण वाजायची.
हां. मग सगळ्या जनावरांना चावू लागली होती.
चावल त्यांना सुद्धा चावलं, कारण मी आर आडच होतो ना, त्यामुळं.
हां. हां.
असं मी तिला म्हणलो, ती बाहेर येईपर्यंत
नाव काय तुमचं?
पांडुरंग रामभाऊ खोकले.
गवतात जाऊन, बरं गवतात गेले की गेला, बरोबर आहे का नाही?
पांडुरंग रामभाऊ खोकले.